स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमधील महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या या प्रभाग आठ येथील भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सगळेजण इथं एकत्र जमलोय आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचं बहुमोल असं मतदान हे आपल्या महायुतीच्या उमेदवारांना मिळावं. आपण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांची महायुतीची सत्ता ही महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रस्तावित कर प्रस्तावित करावी ही विनंती करायला आपल्यापर्यंत मी इथं आलेलो आहे. आज ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं आणि जे आपले प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करतात ते माझे अतिशय जवळचे मित्र माननीय आमदार श्री राहुलजी आवाडे, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष मान्य श्री रवींद्र माने आणि ते उमेदवार सुद्धा आहेत आपले, त्याचबरोबर मान्य श्री उदय बुगड, मान्य श्री मोहन मालवणकर. इचलकरंजी शहराचा विकास, या शहराची प्रगती, या शहरातील मूलभूत प्रश्न, मूलभूत सुविधा ज्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा या शहरातला वारसा जपण्यासाठी महायुतीवर आपण राहिलं पाहिजे, ही वस्तुस्थिती आपण लक्षात घ्यावी ही माझी विनंती आहे.
मी अनेक शहरात गेलोय, मी माझ्या ज्या शहरात नाही तो सातारा शहरात गेलोय, पण मी आपल्याला खरं सांगतो की ज्या पद्धतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तो परिसर आणि नव्यानं जिथं उभा करण्यात आलेला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि तो परिसर जो आहे, एवढा सुंदर देखणा पुतळा आणि परिसर मी अजून कुठेही बघितला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज हे सगळं जे होतंय हे महायुतीच्या माध्यमातून राहुल आवाडे साहेब असतील, हळवणकर साहेब असतील, प्रकाशजी आवाडे साहेब असतील आणि सर्व आपले बाकीचे सहकारी या सर्वांच्या प्रयत्नातनं होतंय. या सगळ्याला आशीर्वाद आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज त्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा सगळा विकास कामांचा कार्यक्रम हा इचलकरंजीमध्ये एवढ्या गतीनं आज होतोय. ही बंधू भगिनींनो आपण सगळ्यांनी वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. आज इथं आल्यानंतर आपल्या मराठा हायकर्स या आपल्या दिनदर्शिकेचं पण आपण प्रकाशन केलं आणि या आपल्या मराठा हायकर्सच्या मुलांनी मला आता सांगितलं की एक पण छत्रपती शिवाजी महाराजांचा गड किल्ला हा म्हणजे भेट दिलेली नाही असा महाराष्ट्रात किंवा इतर एक पण किल्ला नाही ज्या ठिकाणी आपले मराठा हायकर्स पोचले नाहीत. आपल्या रायगडावर आज सुद्धा झेंडा त्याचे मानवंदना करण्याचा मान या आपल्या मराठा हायकर्सकडनं राखला जातो, घेतला जातो, ही सुद्धा अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आपण सगळ्यांनी प्रामुख्यानं कोल्हापूरवासियांनी तर मला वाटतंय उलट आता आनंद व्यक्त केला पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्र सरकारनं राजमाता ताराराणींचा आता तिकीट स्टॅम्प आज करण्याचा रिलीज हे केलं. ही तर कोल्हापूरवासियांच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे की आज आपल्या तारा राणींचा म्हणजे देशभरामध्ये आपल्या या रणरागिणीचा आज गौरव हा इंडियन पोस्टच्या माध्यमातून जे टपालाचे तिकीट असते ते जे आहे ते प्रस्ताव म्हणजे प्रकाशित होऊन होणार आहे. आणि म्हणून आज मोदीजी असतील, आज खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा इतिहास, मराठी माणसाचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास जर कुणी राजकीय याच्यामध्ये जर न्याय दिला असेल तर खऱ्या अर्थानं पंतप्रधान मोदीजींनी छत्रपतींना न्याय दिलाय हे आपण लक्षात घ्या. आज या महायुती सरकारनं न्याय दिलाय. आज ज्या रायगडावर आपण जातो त्या रायगडाचं प्राधिकरण करण्याचं काम हे पंतप्रधान मोदी आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून झाले. त्या रायगडाला मला वाटते साडेतीनशे का पाचशे कोटी रुपये त्या रायगडाच्या संवर्धनासाठी पंतप्रधान मोदीजींनी दिले. मला वाटते जवाहरलाल नेहरू नंतर पहिले पंतप्रधान रायगडावर जाणारे पंत मोदीजी होते, नाही तर कुणी गेलं नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. देशाचा कुठलाही पंतप्रधान छत्रपतींच्या रायगडावर गेला नव्हता, पण पंतप्रधान मोदीजी गेले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपले युनेस्कोमध्ये मला वाटते सोळा अठरा किल्ले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे आले. कुणी प्रयत्न केला हो आतापर्यंत? का नाही प्रयत्न झाला? आज किती वर्ष सत्ता काँग्रेसच्या विचाराची या देशात होती. युनेस्को काय काल परवा आले का? वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा हा काय काल परवा दिला जायला सुरुवात केली आहे का? पण एवढ्या वर्षामध्ये आपले कधी छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठी माणसाचा इतिहास हा युनेस्को पर्यंत पोचवला गेला नाही. तो पोचवण्याचं काम हे आपल्या राज्याच्या महायुतीच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे सहकारी मित्र आशिष शेलार असतील आणि आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांनी ते केलं. आणि एका याच्यामध्ये जगातल्या सगळ्या प्रस्तावांमध्ये आज आपल्या भारताचे आणि आपल्या महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे पण छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटच्या याच्यामध्ये दर्जा त्यांना दिला गेला. ही एक अभिमानाची गोष्ट तुम्हा आम्हाला असणं गरजेचं आहे. हा आपला इतिहास आहे. हा इतिहास, ही परंपरा आपण जपली पाहिजे, राखली पाहिजे. आज रोजच्या आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असंख्य आहेत. आता जरी आपण इथं सभा ऐकत असलो तरी गेल्या घरी गेल्यानंतर प्रश्न आहेत, उद्या सकाळचे प्रश्न आहेत, उद्या काय करायचं, मुलांना उद्या शाळेचा प्रश्न असेल, काही प्रश्न तुम्हाला आम्हाला कुणालाच आपल्याला सुटले नाहीत. प्रश्न आपल्या आयुष्यात कायमच आहेत आणि कायम राहणारच आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पण असं असताना पण हा इतिहास जो आपला आहे, हा इतिहास राखण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य माणूस रोज उठून ह्याच्या मागे लागू शकत नाही, ह्याचा पाठपुरावा करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे खऱ्या अर्थानं हा इतिहास, ही आपली परंपरा जपण्याचं काम हे आपल्या महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि सेनेच्या माध्यमातून झालं, पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून झालं, हे बंधू भगिनींनी आपण लक्षात घ्यावं. आणि म्हणून आपलं कर्तव्य उलट जास्त आहे. मी तर म्हणेन प्रभाग आठ मध्येच नाही, हे इथं आपण आता प्रचार तर करतोय, मला खात्री आहे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीवरनं खात्री आहे की आपले चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं या प्रभाग आठ मधनं विजय होणार आहेत, त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका नाही. पण या संपूर्ण इचलकरंजी शहरामध्ये महायुतीचा जो काय तो दबदबा निर्माण झाला पाहिजे. महायुतीच्या सगळ्या जागा या आपल्या इचलकरंजी शहरातल्या निवडून आल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, आपण सगळ्यांनी ताकद लावली पाहिजे. आपला मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपण जिथं व्यवसाय करतो, जिथं नोकरी करतो, जिथं आपण अगदी मुलं मुली जिथं शाळेला कॉलेजला जात असतील तिथलंही असेल, कुठेही असू दे, प्रत्येक ठिकाणी हा प्रयत्न आपण केला पाहिजे की युतीचे उमेदवार आले पाहिजेत. आज युती किंवा भाजप, सेना, राष्ट्रवादी, आज तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्याला इचलकरंजीमध्ये अजून भरपूर काम करायचंय. मला यायला थोडा उशीर झाला, पण जो जाहीरनामा इथं आज आपल्या महायुतीच्या माध्यमातून प्रसिद्ध झालाय, त्यात अजून बरीच असे कामं आहेत जी या ठिकाणी आपल्याला आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून इचलकरंजी शहरासाठी आणि इथल्या नागरिकांसाठी आपल्याला पूर्णत्वाला न्यायची. आपली महानगरपालिकेची एकंदर उत्पन्नाची बाजू बघितली तर मला वाटतंय तसं पहिले तर जेमतेम उत्पन्न आपलं असेल, फार काही आपलं पुणा, मुंबई, पिंपरी चिंचवड, मुंबई किंवा ठाणे ह्याच्यासारखं करोडोचं, कोट्यावधीचं, शेकडो कोटीचं उत्पन्न आपलं नसणार. आणि असं असताना या योजना आपल्याला पूर्ण करण्यासाठी शेवटी राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्यांची मदत लागणं अपेक्षित आहे किंवा त्यांची मदत मिळाल्याशिवाय या योजना आपल्या ज्या आपण ज्या करायचं म्हणतोय या आपल्याला करता येणार नाही, ते आपण लक्षात घ्या. आज देशात भाजपचं सरकार आहे, आज राज्यात भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आहे, मग आपल्या इथं सुद्धा आपल्याला महायुतीची सत्ता आणणं गरजेचं आहे. तर हा जो निधीचा जो फ्लो आहे तो एकसारखा आपल्याला राखता येणं शक्य आहे, हे आपण लक्षात घ्यावं. तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुका बघा, आज प्रवाह सगळा या राज्याचा कुठं चाललाय, लोकांचा विचार काय ह्याचा अंदाज तुम्ही सगळ्यांनी घ्या. आज नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जिकडं तिकडं आपण बघाल तिकडं महायुतीचा विजय झालाय, ही वस्तुस्थिती आहे. आज मी सातारा जिल्ह्यात आता माझी ही जिल्ह्यात माझ्या विधानसभा मतदारसंघातली पाचवी टर्म आहे. आज यापूर्वी आमचा जिल्हा सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानलं जायचं. एक काळ असा होता की पुणे जिल्ह्यातनं जेवढे आमदार आणि खासदार निवडून आले नाहीत तेवढे सातारनं शरद पवार साहेबांचे आमदार आणि खासदार निवडून दिले होते. ही वस्तुस्थिती आहे, हा इतिहास आहे. पण आज या सातारा जिल्ह्याची परिस्थिती बघा. आज या सातारा जिल्ह्यात जेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी लक्ष घातलं आणि आम्हाला सगळ्यांना तरुण बरोबर घेऊन एक ताकद दिली. आज या सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि काँग्रेसचा उमेदवार बघायला मिळत नाही अशी अवस्था आहे. आज दहा पैकी सात नगरपालिका भारतीय जनता पार्टीनं स्वतःच्या कमळाच्या चिन्हावर जिंकल्या. एक ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी कराडची नगरपालिका जिंकली आणि एक ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीनं पाचगणी आणि महाबळेश्वर या दोन नगरपालिका त्यांनी जिंकल्या. म्हणजे जी आघाडी आहे ही आघाडी एवढ्या मोठ्या सातारा जिल्हा जो एक काळी काँग्रेसचा एक काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, त्याच्यातनं ही सर्व लोकांना हद्दपार करण्याचं काम हे त्या ठिकाणी सातारकरांनी केलंय. हे शेजारचं उदाहरण मी तुम्हाला देतोय. आपल्या इथं सुद्धा नगरपालिकेला तसंच झालंय. आज नगरपालिकेला सुद्धा अनेक ठिकाणी एखादी सत्ता आपण मिळाल्या, महायुतीच्या बाजूनच कल हा नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा मतदारांनी दिला, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग प्रवाह एकीकडे चाललेला असताना आपण वेगळा विचार मनात आणणं हे अतिशय चुकीचं आणि अतिशय घातक हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ठरणार आहे, हे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला आपल्या शहराचा विकास झाला पाहिजे. आपलं प्राधान्य कशाला आहे? आमच्या शहराची प्रगती झाली पाहिजे, आमच्या शहरामध्ये चांगल्या गोष्टी व्हाव्यात, चांगल्या पद्धतीने इथं निधी यावा, पाण्याचा प्रश्न असू दे, स्वच्छतेचा प्रश्न असू दे, रस्ते असू देत, मुलांसाठी बाग बगीचे ग्राउंड असू देत किंवा बाकीच्या शासनाच्या ज्या योजना आहेत ह्या योजना असू देत, त्याचा उल्लेख राहुलजींनी केला की आज इलेक्ट्रिक बस सेवा आपल्याला चालू करायची आहे, त्याचं काम सुरू आहे. आज आपल्या बाकीच्या पिण्याच्या पाण्यासाठी टाक्या वगैरे ह्या मंजूर करून आणणार, ह्या सगळ्या गोष्टी शेवटी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं हातभार लावल्याशिवाय बंधू भगिनींनो आपण पूर्णत्वाला नेऊ शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला महायुतीबरोबर राहणं हे क्रमप्राप्त आहे, हे आपण सगळ्यांनी माझ्या बंधू भगिनींनी लक्षात घ्यावं, ही विनंती आपल्याला सर्वांना मी करू इच्छितो. लाडकी बहीण योजना आपल्या महायुती सरकारनं आणली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, अजितदादा होते. आता मगाशी रवींद्र माने साहेबांनी उल्लेख केला, राहुलजींनी उल्लेख केला. काय सांगत होते हो ही आघाडीची लोक, ज्यावेळेला ही योजना आली हे सगळं बोगस आहे, काय जाऊन लाईनीत उभा राहून महिलांनी फॉर्म भरू नका, तुम्हाला काय मिळणार नाही, नुसतं नाटक करतात, एक रुपया तुम्हाला मिळणार नाहीये, तुमचा अर्ज केराच्या टोपलीत फेकून देतील निवडणुकीच्या पूर्वी, फक्त नाटक हे भाजपचं आणि यांचं चाललेलं आहे. आज त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया झाली, योजनेला मान्यता मिळाली, ज्या ज्या महिलांनी ऍप्लिकेशन केलं होतं, ज्या पात्र होत्या, ज्या लाभार्थी होत्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरू झाले.
मग हे सुरू झालं, त्यांच्या लक्षात आलं की आता आपली गेम फसली आहे, आता आपण एक बोलत होतो, सरकारनं तर दुसरं केलं, पैसे जमा करायला लागलेत. मग ही मंडळी कोर्टात गेली, कोर्टात जाऊन त्यांनी कोर्टाला केलं की ही योजना बंद करा, या योजनेमुळे भ्रष्टाचार होणार आहे, या योजनेमुळे राज्य सरकारचं नुकसान होणार आहे, राज्याचं नुकसान होणार आहे. कोर्टाने सांगितलं बा असल्या याच्यामध्ये योजना हे करण्यामध्ये आमचा अधिकार नाही, आम्ही त्याच्यावर काही करू शकत नाही, ही राज्य सरकारची योजना आहे, राज्य सरकार ठरवल त्याचं काय करायचं. मग निवडणुकीत ही काय ओरडायला लागली महाविकास आघाडीची लोक, ही इलेक्शन पुरतं आहे, इलेक्शन झालं की योजना बंद करणार आहेत, तुम्हाला इलेक्शन नंतर एक रुपया पण मिळणार नाही. हे आता निवडणुकीपुरतं आणि मतदानापुरतं तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न चाललाय. आज काय अवस्था आहे, आज एक वर्ष झालं इलेक्शन होऊन, सरकार येऊन आज एक वर्ष पूर्ण झालं मागच्या महिन्यामध्ये, अजून सुद्धा लाडकी बहीण योजना जशीच्या तशी चालू आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि ही योजना एवढ्यापुरती नाही, मी आज तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो, या योजनेचे पैसे तर येणारच येणार, तुम्ही ती चिंता करू नका. तुमचा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये तुमचा सगळ्यांचा लाडका देवा भाऊ बसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जी ओवाळणी बहिणींची आहे ती येणं थांबणार नाही. उलट उलट आज ना उद्या किंवा पुढच्या याच्यामध्ये जे वाढीव पैसे आपल्याला मिळावे ती अपेक्षा आहे ती देण्याचं काम सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून योग्य वेळेला केलं जाईल, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळं अजिबात कोणी ठीक आहे, एखादा हप्ता पुढं मागं होत असेल, मध्यंतरी मला वाटतं एकदम दोन हप्ते सुद्धा राज्य सरकारनं दिले, त्यामुळं जो आपल्या योजनेचा पैसा आहे तो किंवा आपल्याला जे लाभार्थी म्हणून जे आपल्याला येणं अपेक्षित आहे ते शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. त्याला काही कुठेही त्याला म्हणजे वेगळा मार्ग किंवा वेगळे त्याला पाय फुटतील असं होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपण विचार केला पाहिजे की आज तुम्ही बघा, आज या योजना ज्या आहेत ह्या योजना तुम्हाला सर्वसामान्य घरातल्या स्त्रियांना, सर्वसामान्य शेतकरी असेल यांना केंद्रबिंदू मानून यांना केंद्रस्थानी ठेवून या योजना राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं केल्या. आज तुम्ही लाभार्थी आहे, तुम्ही फॉर्म भरायचा आहे, तुम्ही अकाउंट काढायचंय, तुम्ही तो फॉर्म जमा करायचा आहे, त्याच्यावर खासदाराची सही लागत नाही, मंत्र्याची सही लागत नाही, आमदाराची लागत नाही, नगरसेवकाची लागत नाही, काही लागत नाही, तहसीलदार नाही, मग तुमचा काय नगरपालिकेचा. जवाहरलाल नेहरूंची काँग्रेस होती, इंदिरा गांधींची काँग्रेस होती, ही काँग्रेस संपली आहे, ही काँग्रेस नामशेष झालेली आहे. ही काँग्रेस आत्ताची जी काँग्रेस आहे ही काँग्रेस फक्त खिसे भरण्यासाठी आलेली काँग्रेस आहे, स्वतःचं घर भरण्यासाठी आलेली काँग्रेस आहे, लक्षात घ्या. यांना तुमचं काही घेणं देणं नाही, यांना फक्त सत्ता पाहिजे, फक्त पदं पाहिजेत आणि त्या पदाच्या माध्यमातून भ्रष्टाचार करून आपलं सगळं जे असेल ते भरायचं कसं, आपलं घरदार कसं भरायचं आणि लोकांना आहे त्या अवस्थेमध्ये कसं सोडून द्यायचं हे बघणारी आणि अशा पद्धतीचं काम करणारी ही काँग्रेस आहे. आपण मुंबईत आता बघतोय, म्हणजे तुम्ही एक विचार करा की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र आले, याचा आपल्याला काय फायदा? आज हे दोघं एकत्र आले तर तुम्ही जर तसा विचार केला, माझी सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी विचार करा, उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब वेगळे का झाले हो? महाराष्ट्रासाठी झाले का? नाही. एकांना सेना मिळाली, राज साहेबांना ते पटलं नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी दोघं वेगळे झाले. आज एकत्र का आलेत? स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र एकत्र आलेत, कारण त्यांना माहित आहे की भाजपच्या विचारापुढं आपण वेगळं राहून लढू शकत नाही, आपण पूर्ण नामशेष होऊ, म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी दोघं पण एकत्र आले. ही दुसरी वस्तुस्थिती आहे. त्याच्यामध्ये मुंबईकरांचा, महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा कुणाचाही फायदा नाही, कुणाचंही हित नाही, काही नाही. फक्त भाजपच्या विरोधात आता भाजपच्या मागे एवढा जनप्रवाह निर्माण झालाय, भाजपचं नेतृत्व देवेंद्रजींचं एवढं ताकदीचं एवढं सक्षम आहे की या नेतृत्वाला जरा जरी हे करायचं असेल तर आता एकत्र येऊन लढण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हे दोघं आज मुंबईत एकत्र येऊन लढतात. ह्याचा तुमच्या आमच्याशी काही देणं देणं नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळे झाले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र आले, ही या सगळ्या राजकारणाच्या मागची वस्तुस्थिती आहे थोडक्यातली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, विकास करायचा आहे आपल्याला, जर आपलं इचलकरंजी शहराचं सौंदर्यीकरण वाढवायचंय, आपल्या इथं जसं मगाशी म्हणलं की ज्या नागरी सुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला करायच्या आहेत, तर महायुती हाच आज आपल्या पुढचा पर्याय आहे. कारण आमच्याकडं आज मी इथं उभा राहून एवढं बोलतो, मी आता तुम्ही एखादं आता राहुलजी म्हणले की आमचे रस्ते करायचे, आज मी जर इथं छाती टोकून सांगू शकतो की मी तुम्ही द्याल तो रस्ता करू शकतो. मी का एवढं बोलतो, मी एवढं का बोलतो किंवा एवढं छाती टोकून किंवा ताट मानेनं मी का बोलू शकतो? कारण मला माहिती आहे माझ्या मागं माझा नेता खंबीरपणे उभा आहे, देवेंद्र फडणवीस माझ्या मागं खंबीरपणे उभे आहेत. उद्या जर मी गेलो की जर त्यांना सांगितलं की साहेब मी काल इचलकरंजीला होतो आणि इचलकरंजीच्या लोकांनी आपल्या सरकारला किंवा माझ्याकडे ही यादी दिली आहे आणि ही कामं आपण करून द्यायची, तर एक क्षणाचाही विलंब न लागता या कामांसाठी निधी कसा कसा उपलब्ध करायचा ह्याचे आदेश देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून दिले जातात. हा अनुभव आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या शहराचा, आमच्या इचलकरंजीचा विकास हा चांगल्या पद्धतीनं करू शकतो, करून दाखवू. फक्त आता पंधरा तारखेला तुमची साथ, आपलं पंधरालाच मतदान आहे ना, पंधरा, कारण मी काल लातूरला होतो, कारण मी लातूरचा पण पालकमंत्री आहे, तिथं पण महानगरपालिका, मी म्हटलं तारखा काय वेगळ्या आहेत का नाही तो घोटाळा व्हायचा. पण पंधरा तारखेला आपण ज्यावेळेला मतदानाला जाल, इकडं तिकडं बघायचं नाही, कमळ आणि धनुष्यबाण एवढे दोन कमळ आणि दोन धनुष्यबाण बघायचे, बटणं दाबायची आणि घरी निघून यायचं नाश्त्याला. राहुलजींनी सांगितलं की चहा पिऊन जायचं, नाश्ता पण करायचा नाही, मतं द्यायची आणि नाश्ता करायला परत यायचं, लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही नाश्ता करायच्या याच्यात वेळ घालवाल आणि टायमिंग परत बारा एक वाजले की परत ऊन यायला लागतंय, काय होतंय हे सगळं होईल. त्यामुळे असलं न करता दोन कमळ आणि दोन धनुष्यबाण बघायचे आणि आपले सुसंस्कृत आपल्यामध्ये असणारे आपल्यासाठी झटणारे उमेदवार हे आपण निवडून द्यायचे. आज तुमची, मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की तुमची जास्त जबाबदारी आहे. आज तसं माझं इकडे इचलकरंजीला असं काही राजकीय फार काही येणं जाणं नव्हतं पूर्वी. आता राहुल माझे अनेक वर्षापासूनचे मित्र आहेत, आमदार असल्यापासून मी त्यांना अतिशय जवळनं ओळखतो. त्यांच्याकडे मी यायचो ते म्हणजे आम्हाला दोघांना पण फोर बाय फोरच्या गाड्यांचा म्हणजे नाद होत होता म्हणण्याच्या आहे अजून. आता ते मंत्री झाल्यामुळे वगैरे काय करता येत नाही किंवा जाता येत नाही, पण त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र यायचो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आमची मैत्री वाढत गेली. प्रकाश आवाडे साहेब असतील, माझे वडील अभयसिंहराजे असतील, खा-, माजी खासदार कल्लाप्पा आवाडे असतील, ही सगळी मंडळी जी आहे ती अनेक वर्ष यांनी एकत्र काम केले. तेव्हा एक वारसा आम्हाला सगळ्यांना आहे. आज त्या वारशावर आम्ही त्या पद्धतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण सुद्धा सगळ्यांनी महायुतीला साथ द्या, आपल्या इचलकरंजी शहराचा चांगला विकास आपण करू. मी सुद्धा जरी आज मी प्रभारी असलो, त्यामुळे प्रभारी असल्यामुळे आता तुमच्याकडं जास्त जबाबदारी देऊन जातोय की माझे म्हणजे प्रभारी पद धोक्यात आणायचं का मला कायम ठेवायचं हे आता इचलकरंजी वासियांनी ठरवलं पाहिजे. तेव्हा आता हे काय म्हणायचं, छत्रपतींची जे काय आहे ते तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या हातात देऊन जातोय. त्यामुळे पंधरा तारखेचं मतदान आणि सोळा तारखेचा गुलाल, काउंटिंग सोळालाच आहे ना, सोळा तारखेचा गुलाल फक्त मला विसरू नका गुलालाला बोलवायला, नाहीतर ही सगळी गुलाल पडायला लागला की मला फोन करायचं बंद करतील, असं काय करू नका. काही लांब नाही, सातारवरनं मी लगेच येतो, काय प्रॉब्लेम नाही. आणि सावकारांनी मनात आणलं तर हेलिकॉप्टर पण देतील मला यायला जायला. शेवटी सावकार आहे ते ना, सावकारांना कोण हे करणार. पण जाऊ दे, म्हणजे गमतीचा भाग जरी सोडला तरी एकच सांगतो की आज आपण सगळ्यांनी येणाऱ्या पंधरा तारखेला महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवारांना कमळ आणि धनुष्यबाण या दोन्ही चिन्हांच्या चारही चिन्हांच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं. मला सातारवरनं याला जरा उशीर झाला, तिथे एक दोन कार्यक्रम लांबले, त्यामुळं त्याबद्दल आपली सर्वांची मनापासून मी क्षमा मागतो. आपल्याला बराच वेळ थांबायला लागलं, पण सगळे.